नमस्कार, मी रामराजे शिंदे. एन डी टी व्हीच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर तुमच्या सर्वांचं स्वागत. केंद्रीय मंत्रिमंडळानं आज एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. रामनाथ कोविंद यांच्या नेतृत्वात एक समिती नेमण्यात आली होती. One nation one election, एक देश एक निवडणुकी संदर्भात ही समिती होती. या समितीनं आपल्या शिफारसी, आपला अहवाल केंद्र सरकारला सुपूर्द केला आहे आणि केंद्रीय मंत्रिमंडळानं हा अहवाल स्वीकारलेला आहे. एक प्रकारे त्यावर शिक्कामोर्तबच केलेला आहे, म्हणजेच की हा अहवाल मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे देशभरामध्ये आता इथून पुढे निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये मोठं परिवर्तन येणार आहे. मुळात की ही समिती स्थापन करण्याच्या पाठीमागे एक उद्देश होता. वारंवार असं सांगण्यात येत येत होतं की एक देश एक निवडणूक हे लागू करणं गरजेचं आहे. त्याचे कारणं सांगण्यात आली होती की पैशाचा अपव्यय होतोय, वेळसुद्धा वाढत जातोय आणि त्यामुळं पैशाचा अपव्यय, खर्च आणि वेळ वाचवण्यासाठी आणि त्याचबरोबर प्रशासकीय कामकाजामध्ये नेहमी व्यत्यय येत होता, त्यामुळंच एक देश एक निवडणूक हा पर्याय पुढे आणणं गरजेचं असल्याचं वारंवार सांगण्यात येत होतं आणि त्याच दृष्टीनं पावलं टाकली गेली होती. म्हणूनच दोन सप्टेंबर दोन हजार तेवीसला एक समिती नेमण्यात आली होती. आठ जणांची ही समिती होती आणि त्या समितीनं आता अहवाल सादर केला आहे. म्हणून म्हणजेच की बरोबर एक वर्षानंतर हा अहवाल सादर केलेला आहे. यामध्ये अनेक शिफारसी देण्यात आलेल्या आहेत आणि विविध राज्यांचा आणि देशांचा सुद्धा यामध्ये अभ्यास करण्यात आलेला आहे. या समितीमध्ये म्हणजेच की राष्ट्रपती, माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद हे तर होतेच, अमित शहा हे सुद्धा होते, हरीश साळवे हे सुद्धा होते, अर्जुन राम मेघवाल हे सुद्धा होते आणि सुभाष कश्यप हे सुद्धा होते. आणि या सर्वांनी सर्वांगीण विचार केलेला आहे आणि त्यानंतर एक अहवाल दिलेला आहे. हा अहवाल साधारणतः अठरा हजार पानांचा हा अहवाल आहे आणि यामध्ये खूप बारकाईनं अभ्यास करण्यात आलेला आहे. या अहवालाचे निष्कर्ष काय आहेत किंवा शिफारसी काय आहेत हे अतिशय पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपण एक देश एक निवडणुकी याचे काय फायदे आहेत आणि काय तोटे आहेत हे दोन्ही मुद्दे पाहणार आहोत. तर ज्या को रामनाथ कोविंद पॅनलनं ज्या सूचना केलेल्या आहेत, शिफारस केलेल्या आहेत, त्यातली पहिली महत्त्वाची शिफारस म्हणजेच की सर्व राज्याच्या विधानसभेचा कार्यकाळ जो आहे तो पुढील लोकसभा निवडणुकीपर्यंत म्हणजेच की दोन हजार एकोणीसपर्यंत वाढवण्यात यावा, ही पहिली शिफारस आहे. दुसरी शिफारस कोणती आहे तर ज्या ठिकाणी त्रिशंकू विधानसभा आहे किंवा जिथे विश्वासमत संमत झालेलं नाही अशा ठिकाणी अशा राज्या अशा राज्यामध्ये पुन्हा नव्याने नव्याने निवडणुका घेतल्या जाऊ शकतात, हा दुसरी शिफारस देण्यात आलेली आहे. तिसरी शिफारस म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये लोकसभा निवडणुका आणि विधानसभा निवडणुका घेतल्या जाव्यात आणि दुसरा टप्पा जो आहे त्यामध्ये शंभर दिवसाच्या कालावधीमध्येच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सुद्धा निवडणुका घेतल्या जाव्या, हा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणावा लागेल. त्यानंतर चौथा जो मुद्दा आहे तो म्हणजेच की निवडणूक आयोगानं राज्य निवडणूक अधिकाऱ्यांशी सल्लामसलत करावी आणि एकच मतदार यादी तयार करावी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये. त्यामुळे मतदार यादी तयार करणं हे सुद्धा मोठं आव्हान असणार आहे, कारण एकाच वेळी जर अशा निवडणुका होत असतील तर मात्र त्यामध्ये गोंधळ होऊ शकतो आणि हा गोंधळ टाकण्यासाठी गोंधळ टाळण्यासाठी अगोदर अधिकाऱ्यांनी विश्वासात घेणं गरजेचं आहे आणि त्यासाठी प्रक्रियासुद्धा पार पाडणं गरजेचं आहे. पाचवा मुद्दा म्हणजेच की एकाच वेळी निवडणुका घेण्यासाठी जे काही यंत्रसामुग्री लागणार आहे, मनुष्यबळ लागणार आहे, त्याची पूर्वतयारी अगोदरपासूनच केली जावी, कारण ऐनवेळी त्यावर परिणाम होऊ नये. कारण लोकसभा आणि विधानसभा एकाच वेळी घेतल्यानंतर मोठा गोंधळ होण्याची शक्यता आहे. मग तेवढी मशिनरी पर्याप्त आहेत का? त्याचबरोबर जे संवेदनशील क्षेत्र आहेत, नक्षलग्रस्त भाग आहे, पुन्हा जिथे दहशतवादी हल्ले होत आहेत असा पण भाग आहेत आणि काही देशाच्या सीमा पण आहेत. उदाहरणार्थ जम्मू काश्मीरसारखा भाग आहे, त्याचबरोबर छत्तीसगड, गडचिरोली असा नक्षलग्रस्त भाग आहे आणि एक म्हणजेच की ईशान्येकडली राज्य आहेत, अरुणाचल प्रदेश, आसाम आणि मणिपूर या भागामध्ये सुद्धा, तर तिथे सुद्धा महत्त्वाच्या संवेदनशील असे मतदारसंघात आणि ॲक्टिव्हिटी आहेत, तर तिथं सुद्धा यंत्रसामुग्री जी आहे ती अगोदरपासून तयार असणं गरजेचं आहे, अशी ही शिफारस जी आहे ती देण्यात आलेली आहे. परंतु मुद्दा कुठे येतो तो म्हणजेच की संविधानामध्ये, घटनेमध्ये काही या संदर्भामध्ये बदल करावे लागणार आहेत का, त्या संदर्भामध्ये सुद्धा शिफारसी देण्यात आलेल्या आहेत. अठरा घटनात्मक बदल जे आहेत ते सुचवण्यात आलेले आहेत. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजेच या ठिकाणी येतो की कोणत्याही या संपूर्ण प्रक्रियेसाठी किंवा one nation one election लागू करण्यासाठी राज्यातील विधानसभेच्या परमिशनची किंवा संमतीची गरज नाही. हा खूप मोठी बाब म्हणावा लागेल आणि मोठी शिफारस म्हणावं लागेल, कारण राज्य सरकारच्या विधानसभेच्या शिफारसीशिवाय सुद्धा one nation one election लागू करता येऊ शकतं आणि संसदेमध्ये अगोदर हे पारित करावं लागणार आहे, हाच त्यामध्ये मुद्दा आहे. दुसरा मुद्दा म्हणजेच की जी घटनात्मक बदल करायचे आहेत त्यासाठी जे बदल करावे लागणार आहेत ते विधेयक जे आहे ते संसदेमध्ये मंजूर करावं लागणार आहे. त्यामुळं हा एक दुसरा मुद्दा आहे. यामध्ये काय होऊ शकतं तर राज्य सरकार जे आहे ते आक्षेप घेऊ शकतात की विधानसभेच्या मंजुरीची या one nation one इलेक्शनसाठी जी शिफारस दिलेली आहे ती का टाळली गेलेली आहे, यावर राज्य सरकार आक्षेप घेऊ शकतात. त्यानंतर चौ तिसरा मुद्दा आहे ते म्हणजेच की एकच मतदार यादी आणि एकच मतदार ओळखपत्र हे असणं गरजेचं आहे. त्या दृष्टीनं सुद्धा तयारी जी आहे ते गरजेची आहे आणि या संदर्भामध्ये विविध अर्ध्याहून अधिक राज्यांची परवानगी घेणं गरजेचं आहे, संमती असणं गरजेचं आहे. त्यामुळे या अर्ध्या राज्यांची सहमती कसे घेऊ शकतात हे सुद्धा एक पाहावं लागणार आहे. आणि त्यानंतर आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की कोविंद समितीच्या अहवालावर विधी आयोगसुद्धा अहवाल सादर करण्याची शक्यता आहे. कारण रामनाथ कोविंद यांच्या समितीने जो अहवाल दिला आहे त्याच्यामध्ये सुद्धा काही त्रुटी आहेत का किंवा कायद्याच्या आधारावर ते किती टिकणार आहेत का या संदर्भामध्ये सुद्धा विधी आयोग जे आहे ते आपला अहवाल सादर करू शकतं. हे अतिशय महत्त्वाचे मुद्दे आहेत. परंतु याच्यामधला एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की विधानसभेची म्हणजेच की राज्य सरकारांची सहमती गरजेची नसल्याचं सांगण्यात आलेलं आहे. अशामुळं वेगवेगळ्या राज्यामध्ये जे मुख्यमंत्री आहेत किंवा तिथले प्रादेशिक पक्ष आहेत त्यांची प्र प्रतिक्रिया काय असणार आहे हे पाहावं लागणार आहे. कारण वारंवार मुद्दा हाच येतोय, जे प्रादेशिक पक्ष आहेत त्यांना असं वाटतं की जे राष्ट्रीय पक्ष आहेत त्यांचं अतिक्रमण होईल आणि त्यामुळं त्यांच्या अस्तित्वाला धोका येईल. कारण ज्या निवडणुका आहेत, लोकसभेच्या ज्या निवडणुका असतात त्या राष्ट्रीय चेहऱ्यावर लढवल्या जातात आणि राष्ट्रीय मुद्द्यावर लढवल्या जातात. अशा वेळी जे स्थानिक मुद्दे असतात, राज्यातील जे मुद्दे असतात तर ते चालणार नाहीत आणि राज्याची अस्मिता, राज्याची संस्कृती, राज्यातील इतर विषय, राज्यातील चेहरे यावर निवडणूक होण्याच्या ऐवजी राष्ट्रीय मुद्द्यावर निवडणूक होऊ शकते आणि त्याचा फटका राज्याला बसू शकतो आणि याचाच अर्थ प्रादेशिक पक्षांना सुद्धा बसू शकतो. त्यामुळं अनेक प्रादेशिक पक्ष एक देश एक निवडणूक याला विरोध करण्याची शक्यता आहे आणि तो विरोध होताना सुद्धा दिसतोय. तर सर्वच पक्षांना किंवा जे छोटे छोटे पक्ष आहेत त्यांना घेऊन कशा पद्धतीनं पुढे जाते सरकार हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे, कारण या पक्षांची सहमती ही आवश्यक आहे. अशा वेळी अनेक ठिकाणावरून विरोध होऊ शकतो आणि यापूर्वी जे वेगवेगळ्या स्वीडन, बेल्जियम, जर्मनी, जपान अशा देशांचा अभ्यास केलेला आहे आणि तिथली प्रक्रिया बघूनच हा संपूर्ण अहवाल तयार करण्यात आलेला आहे. आणि असं असतानाही भारताची भारतामधली पद्धत जी आहे आणि वेगवेगळे भौगोलिक परिस्थिती आहे, त्याचबरोबर संवेदनशील वेगवेगळे राज्य आहेत, मतदारसंघ आहेत, इथं ही प्रक्रिया लागू करणं कितपत योग्य आहे का असा सुद्धा आता सवाल उपस्थित केला जातोय. त्यामुळे प्रादेशिक पक्ष कितपत विरोध करतायत ते पाहावं लागणार आहे. आणि दुसरं म्हणजेच की कठीण परीक्षा सरकारसाठी हीच असणार आहे की संसदेमध्ये या संदर्भामध्ये कायदा आणणं आणि त्याचबरोबर संसदेमध्ये मंजूर करणं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळं आता हा निर्णय घेण्यात आलेला आहे, याची अंमलबजावणी कधी केली जाऊ शकते हे सुद्धा पाहावं लागणार आहे. ज्या राज्यामध्ये निवडणुका अगोदर संपणार आहेत किंवा मग त्या त्या राज्यामध्ये काय पुन्हा एकदा निवडणुका घ्याव्या लागणार आहेत का, मग तो खर्चसुद्धा पेलावा लाग लागणार आहे, अशासुद्धा मुद्द्यावर चर्चा होणं बाकी आहे. त्यामुळं पाहावं लागणार आहे की येत्या संसदेमध्ये हे वि या संदर्भामध्ये विधेयक मांडलं जाते का आणि ते संमत करण्यासाठी विरोधक कितपत साथ देत आहेत. परंतु आजच्या या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या वन नेशन वन इलेक्शनच्या मंजुरीनंतर मात्र आता विरोधक आक्रमक होतील आणि त्याचे पडसादसुद्धा उमटतील.